मंगळवार 22 एप्रिल 2025, जम्मू काश्मीरमधील निसर्गरम्य पहलगाममधील बैसरन घाटी. पर्यटक निसर्गाचा आनंद लुटत असताना अचानक दहशतवाद्यांनी हल्ला चढवला. 26 निरपराध पर्यटकांचा जागीच मृत्यू, तर 20हून अधिक जण जखमी. देशभरात संतापाची लाट उसळली. या क्रूर हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाशी संलग्न असलेल्या the resistance front म्हणजेच TRF या दहशतवादी संघटनेने घेतली. पण भारताच्या तातडीच्या आणि कठोर कारवाईने TRF आणि त्यांचा आश्रयदाता पाकिस्तान पुरता हादरला आहे. आता TRF ने घेतलेला यू-टर्न आणि पाकिस्तानची धमकीबाजी यामुळे हा विषय आणखीनच तापला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हल्ल्यानंतर TRF ने लगेचच सोशल मीडियावर हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती, पण भारताने तात्काळ कारवाईला सुरुवात केली. दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढवला. यामुळे TRF पुरता घाबरला. आता त्यांनी एक नवं निवेदन जारी करत म्हटलं, आमचं सोशल मीडिया अकाउंट हॅक झालं होतं, पहलगाम हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नाही. खरंच इतक्या मोठ्या हल्ल्याची जबाबदारी घ्यायची आणि मग हॅकिंगचं नाटक करायचं? हे निवेदन TRFच्या अधिकृत लेटर हेडवर जारी झालं. पण भारतीय गुप्तचर यंत्रणांचा विश्वास आहे की पाकिस्तानच्या ISIच्या दबावामुळे TRFने हा यू-टर्न घेतला आहे. लष्कर ए तय्यबाचा उपकमांडर सैफुल्लाह कसुरी याने एक व्हिडिओ जारी करत हल्ल्याशी संबंध नसल्याचा दावा केला. पण गुप्तचर यंत्रणांनी खणून काढलेली माहिती काही वेगळंच सांगते. सैफुल्लानेच फेब्रुवारी 2025 मध्ये पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील कसुरी गावात लष्कर आणि जैश ए मोहम्मदच्या टॉप 5 कमांडरांना हल्ल्याचे आदेश दिले. हल्ल्याची तारीख 22 एप्रिल निश्चित झाली आणि सैफुल्ला स्वतः पाकव्याप्त काश्मीर मार्गे पहलगामला पोहोचला. दोन स्थानिक काश्मीरी तरुणांच्या मदतीने त्याने हा क्रूर कट रचला. आता व्हिडिओत निर्दोष असल्याचा दावा करणारा सैफुल्ला खरंच किती साफ आहे हे तुम्हीच ठरवा. पहलगाम हल्ल्याने भारताचा संयम सुटला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरब दौरा अर्धवट सोडून परत येत सुरक्षा समितीची बैठक घेतली. गृहमंत्री अमित शहा श्रीनगरला धडकले, तर भारतीय सेनेने दहशतवाद विरोधी मोहीम तीव्र केली. सर्वात मोठा दणका म्हणजे भारताने सिंधू जल करार तात्काळ स्थगित केला. याशिवाय अटारी वाघा सीमा बंद, पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात भारत सोडण्याचे आदेश आणि सार्क व्हिसा योजना रद्द. भारतीय विदेश सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जोपर्यंत पाकिस्तान सीमापार दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत कोणताही करार नाही. भारताच्या या कठोर पावलांनी पाकिस्तान पुरता बिथरला. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी तातडीने राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली. त्यांनी पहलगाम हल्ल्याची तटस्थ चौकशी करण्याची मागणी केली आणि भारताला पोकळ धमक्या द्यायला सुरुवात केली.
शरीफ म्हणाले, जर भारताने सिंधू नदीचं पाणी रोखलं तर आम्ही ताकदीने प्रत्युत्तर देऊ. आम्हाला शांतता हवी, पण आम्ही कमकुवत नाही. याच शहबाज शरीफ यांनी हल्ल्याच्या वेळी तुर्कीत जाऊन काश्मीरचा राग आळपला होता. आता चौकशीची मागणी करणारे शरीफ आणि त्यांचं सरकार खरंच किती निष्पक्ष आहे हा प्रश्नच आहे. भारतीय गुप्तचर यंत्रणांचा ठाम विश्वास आहे की TRFचा यू-टर्न हा पाकिस्तानच्या ISIच्या दबावामुळे आहे. भारताच्या आक्रमक कारवाई आणि आंतरराष्ट्रीय दबावामुळे पाकिस्तानची रणनीती बदलली. TRF ला आपलं निवेदन मागे घेण्यास सांगण्यात आलं आणि आता ते हॅकिंगचं नाटक करत आहे, पण सत्य लपत नाही. हल्ल्यात दोन पाकिस्तानी दहशतवादी पश्तो भाषेत बोलत होते आणि स्थानिक दहशतवादी आदिल अहमद आणि आसिफ शेख यांनी त्यांना साथ दिली. हे सगळं पाकिस्तानच्या टेरर फॅक्टरीतूनच नियोजित होतं. पहलगाम हल्ल्याने देश हादरला, पण भारताच्या तात्काळ आणि कठोर कारवाईने दहशतवाद्यांचे आणि त्यांच्या आश्रयदात्यांचे धाबे दणाणले. सिंधू जल कराराची स्थगिती, अटारी सीमेचं बंद पडणं आणि पाकिस्तानी उच्चायोगातील कर्मचाऱ्यांची कपात हे भारताच्या निर्धाराचे द्योतक आहे. पाकिस्तानच्या धमकीबाजीला भारताने कधीच भीक घातली नाही आणि यावेळीही तेच होत आहे. TRFच्या यू-टर्न आणि शहबाज शरीफ यांचा थयथयाट हा भारताच्या दबावाचा विजय आहे. सिंधू जल करार हा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या कराराअंतर्गत सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी पाकिस्तानला मिळतं, ज्यावर त्यांची 80% शेती आणि कराची, लाहोर सारखी मोठी शहरं अवलंबून आहेत. भारताने हा करार स्थगित केल्याने पाकिस्तानच्या शेती, उद्योग आणि वीज निर्मितीवर मोठा परिणाम होणार आहे. पाकिस्तानच्या नेत्यांनी पाणी रोखलं तर नद्यांमध्ये रक्त वाहील अशा धमक्या देण्यास सुरुवात केली आहे, पण भारताच्या ठाम भूमिकेपुढे ह्या धमक्या फक्त गिधड धमक्या ठरत आहेत. हाफिज सईदच्या जुन्या व्हिडिओद्वारेही पाकिस्तान भारताला उकसण्याचा प्रयत्न करत आहे, पण भारत डगमगणारा नाही. पहलगाम हल्ल्याने पुन्हा एकदा पाकिस्तानच्या दहशतवादी कारखान्याचा चेहरा उघडा पडला आहे. भारताची कारवाई अजूनही सुरू आहे. दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय सेना, अर्धसैनिक दल आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त मोहीम हाती घेतली आहे. पाकिस्तानला आता कळलंय की भारताशी पंगा घेणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं. सिंधू जल करार स्थगितीने त्यांच्या अर्थव्यवस्थेची नस दाबली आहे. आता प्रश्न आहे, पाकिस्तान किती दिवस या दबावाला तोंड देईल की पुन्हा एकदा दहशतवादाला खतपाणी घालण्याचा प्रयत्न करेल? पाकिस्तानच्या यू-टर्न आणि या पोकळ धमक्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.